ग्रामीण भागात कोणाचेही निधन झाल्यास मृतदेहाची अवहेलना होऊ नये यासाठी लवकरात लवकर अंत्ययात्रा काढावी लागते. त्यामुळे मृतकाच्या जवळच्या नातेवाईकांनाही अनेकदा अखेरचे दर्शन मिळत नाही. ही गंभीर व भावनिक बाब लक्षात घेत चंद्रपाल चौकसे यांनी पुढाकार घेऊन लायन्स क्लब Nagpur लिजंड डिस्ट्रिक्टच्या वतीने शीतशवपेटी भेट देण्यात आली. सोमवार सव्वीस फेब्रुवारीला कन्हान पिपरी नगर परिषदेला क्लबचे अध्यक्ष मयुरेश कात्यायन, डिस्ट्रिक्ट गव्हर्नर बरबेल सिंग विजय, रिजनचे चेअरपर्सन अनिल मॅथ्यू, झोनचे चेअरपर्सन विनायक कावडकर, सेक्रेटरी मनीषा ठाकूर, मोंटू भुटानी, नगराध्यक्षा करुणा आष्टनकर, उपाध्यक्ष योगेंद्र रंगारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शीत शवपेटी भेट दिल्या गेली. कार्यक्रमाला संबोधित करताना क्लबच्या अध्यक्षांनी शीत शवपेटीची योग्य देखभाल करून गरजू लोकांना कोणतेही शुल्क न भरता सेवा देण्यावर भर देऊन ही सेवा देण्यासाठी नगराध्यक्षांनी पुढाकार घेण्याचं आवाहन केलं. त्यावर नगराध्यक्षा करुणा आष्टनकर यांनी नगर परिषदच्या वतीने कोणतेही शुल्क न घेता घरपोच सुविधा उपलब्ध करण्याचे आश्वासन दिले व लायन्स क्लबच्या अधिकाऱ्यांचे आभार मानले. Maharashtra T V twenty four न्यूजकरिता ऋषभ बावनकरची रिपोर्ट, कन्हान.